नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण सराव संच 3.1 मधील पहिला भाग सोडवणार आहोत, जो आहे खालीलपैकी कोणत्या क्रमिका अंकगणिती श्रेढी आहेत आणि ज्या अंकगणिती श्रेढी असतील त्यातील प्रत्येकीचा सामायिक फरक काढा. तर ह्यामध्ये एकूण 8 प्रश्न आहेत आणि हे 8ही प्रश्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. तर पहिली क्रमिका आहे 2, 4, 6, 8. तर आपल्याला यातील सामायिक फरक शोधायचा आहे आणि ही अंकगणिती श्रेढी आहे की नाही हे ठरवायचं आहे. तर उत्तरामध्ये आपण अगोदर T1, T2, T3, T4 यांच्या किमती लिहून घेऊयात. म्हणून पहिली जी संख्या असते ती असते T1, त्यामुळे इथे T1 बरोबर 2. त्यानुसार दुसरी संख्या म्हणजे T2 बरोबर 4, T3 बरोबर 6 आणि T4 बरोबर 8. तर आपण आता यामधील फरक शोधूयात. फरक शोधायचे म्हणजे काय करायचं आहे, तर यांची वजाबाकी करायची. म्हणून T2 वजा T1. आता यांच्या किमती भरूयात. T2 बरोबर 4 आणि T1 बरोबर 2, 4 वजा 2 उत्तर आलं 2. पुढे T3 वजा T2, T3ची किंमत आहे 6 वजा T2ची किंमत आहे 4, 6 वजा 4 उत्तर आलं 2, म्हणून बरोबर 2. पुढे T4 वजा T3, तर T4ची किंमत आहे 8 आणि T3ची किंमत आहे 6, 8 वजा 6 उत्तर आलं 2. तर पहा इथे जो तिन्हीमधील फरक आला तो 2 आला, समानच आहे, म्हणून आपण लिहून घेऊयात येथे सामायिक फरक स्थिर आहे. आता सामायिक फरक स्थिर असल्यामुळे ही अंकगणिती श्रेढी आहे, म्हणून लिहायचं दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे. आणि आपल्याला प्रश्नामध्ये सामायिक फरक काढायला सांगितलेला आहे, म्हणून पुढे लिहायचं सामायिक फरक बरोबर 2. तुम्ही इथे कंसात D देखील लिहू शकता. अशा पद्धतीने आपला पहिला प्रश्न सोडवून झालेला आहे. आता दुसरी क्रमिका पाहूयात. तर दुसरी क्रमिका आहे 2, 5/2, 3, 7/2. तर इथे पहिली संख्या जी आहे ती असते T1, म्हणून T1 बरोबर 2, T2 बरोबर 5/2, T3 बरोबर 3 आणि T4 बरोबर 7/2. तर आता पहिल्या प्रश्नाप्रमाणेच इथे देखील आपण फरक शोधायचा आहे, म्हणून T2 वजा T1 बरोबर T2ची किंमत आहे 5/2 वजा T1ची किंमत आहे 2 बरोबरचं चिन्ह. आता इथे अपूर्णांकांची वजाबाकी आहे, त्यामुळे अगोदर छेद समान करून घ्यावे लागतील, म्हणून छेद 2 तर हे 5 जसेच्या तसे आले आणि ह्या दोनाचा छेद 2 करण्यासाठी आपण तिरकस गुणाकार करूयात, म्हणून बे दुणे 4 म्हणून वजा 4. आता ही वजाबाकी करून घेऊयात. 5 वजा 4 उत्तर आलं 1, छेद हे छेदाचे 2 जसेच्या तसे पुढे आले म्हणून उत्तर आलं 1/2. आता T3 वजा T2 बरोबरचं चिन्ह, T3ची किंमत आहे 3 वजा T2ची किंमत आहे 5/2 बरोबरचं चिन्ह, पुन्हा इथे अपूर्णांकांची वजाबाकी म्हणून छेद समान करून घ्यायचा, छेद 2. 3चा छेद 2 करण्यासाठी आपण तिरकस गुणाकार करणार म्हणून 3 दुणे 6 वजा हे 5 जसेच्या तसे येणार, बरोबरचं चिन्ह, 6 वजा 5 उत्तर आलं 1 आणि हा छेद 2 जसाच्या तसा पुढे येणार म्हणून उत्तर आलं 1/2. आता T4 वजा T3 बरोबरचं चिन्ह, T4ची किंमत आहे 7/2 वजा T3ची किंमत आहे 3 बरोबरचं चिन्ह, इथे पुन्हा आपल्याला छेद समान करून घ्यायचा आहे म्हणून छेद 2, 7 जसेच्या तसे पुढे आले. ह्या 3चा छेद 2 करण्यासाठी आपण याला तिरकस गुणाकार करणार म्हणून 3 दुणे 6 म्हणून इथे लिहायचं आहे वजा 6 बरोबरचं चिन्ह, 7 वजा 6 उत्तर आला 1, छेदाचे 2 जसेच्या तसे पुढे येणार छेद 2 म्हणून इथे देखील उत्तर आलं 1/2. आपण आता निरीक्षण करूया तर तिन्ही ठिकाणचा फरक हा 1/2 आलेला आहे जो समान आहे म्हणून लिहायचं येथे सामायिक फरक स्थिर आहे. आता सामायिक फरक स्थिर असल्यामुळे काय झालं, ही अंकगणिती श्रेढी आहे, त्यामुळे लिहायचं म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे आणि सामायिक फरक लिहायचा आहे, सामायिक फरक बरोबर 1/2. आता तिसरी क्रमिका पाहूयात जी आहे वजा 10 वजा 6 वजा 2 2. तर आता आपण उत्तरामध्ये लिहून घेऊयात. T1 बरोबर वजा 10, T2 बरोबर वजा 6, T3 बरोबर वजा 2 आणि T4 बरोबर 2. आता ह्यामधील फरक शोधूयात. तर T2 वजा T1 बरोबरचं चिन्ह, T2ची किंमत आहे वजा 6 वजाचं चिन्ह आणि T1ची किंमत आहे वजा 10 म्हणून आपण हे कंसामध्ये लिहूयात, कंसामध्ये वजा 10 बरोबरचं चिन्ह, हे वजा 6 जसेच्या तसे पुढे आले. आता कंसाच्या बाहेर आणि कंसाच्या आत दोन्ही ठिकाणी वजा चिन्ह असल्यामुळे कंस सोडवल्यानंतर हे 10 अधिक होणार म्हणून लिहायचं अधिक 10. आता पुढे वजा 6 अधिक 10 दोघांची चिन्ह वेगवेगळी आहेत त्यामुळे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होणार आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह जाणार म्हणून त्यामुळे 10 मधून 6 गेले राहिले 4 म्हणून बरोबर 4. पुढे T3 वजा T2 बरोबरचं चिन्ह, T3ची किंमत आहे वजा 2 वजाबाकीचं चिन्ह आणि कंसात T2ची किंमत जी आहे वजा 6 कंस पूर्ण.
आता हा कंस सोडवून घेऊयात. हे वजा 2 जसेच्या तसे पुढे येणार म्हणून बरोबर वजा 2. इथे देखील कंसाच्या बाहेर आणि कंसाच्या आत वजा चिन्ह असल्यामुळे हे वजा 6 आहे ते होणार अधिक 6, बरोबरचं चिन्ह. आता इथे देखील ह्यांची चिन्ह वेगवेगळी आहेत, त्यामुळे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा होणार आणि येणाऱ्या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह जाणार. त्यामुळे 6तून 2 गेले राहिले 4, 6 धन असल्यामुळे हे धन 4 बरोबर 4. आता पुढे T4 वजा T3, T4ची किंमत आहे 2 वजा T3ची किंमत आहे वजा 2, ते आपण कंसात लिहूयात. पुढच्या स्टेपमध्ये आपण हा कंस सोडवूयात. त्यामुळे 2 आणि कंसाच्या बाहेर आणि कंसाच्या आत वजा चिन्ह असल्यामुळे हे 2 झाले अधिक 2. आता 2 अधिक 2 उत्तर आलं 4. तर पहा इथे देखील जो फरक आपल्याला मिळालेला आहे तो सर्व ठिकाणी समान मिळालेला आहे, म्हणून लिहायचं आहे येथे सामायिक फरक स्थिर आहे. फरक स्थिर असल्यामुळे ही अंकगणिती श्रेढी आहे, म्हणून लिहायचं आहे दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे. आणि पुढे सामायिक फरक लिहून घ्यायचा आहे, सामायिक फरक बरोबर 4. आता चौथी क्रमिका पाहूयात. 0.3, 0.33 आणि 0.333. T1 बरोबर 0.3, T2 बरोबर 0.33 आणि T3 बरोबर 0.333. आता यातील फरक शोधूयात. तर फरक शोधण्यासाठी काय करायचं आहे, T2 वजा T1, तर T2ची किंमत आहे 0.33 वजा T1ची किंमत 0.3 बरोबर. आता ह्यांची वजाबाकी आली 0.03. आता पुढील फरक शोधूयात. T3 वजा T2 बरोबर T3ची किंमत आहे 0.333 वजा T2ची किंमत आहे 0.33. आता ही वजाबाकी करून घेऊयात. तर ही वजाबाकी येते 0.003. तर पहा इथे जो फरक आपल्याला मिळाला आहे तो समान नाही आहे, म्हणून लिहायचं आहे येथे सामायिक फरक स्थिर नाही, त्यामुळे दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी नाही. आता आपण पाचवी क्रमिका पाहूयात, जी आहे 0, वजा 4, वजा 8, वजा 12. उत्तरामध्ये आपण अगोदर T1 T2च्या किमती लिहून घेऊयात. म्हणून T1 बरोबर 0, T2 बरोबर वजा 4, T3 बरोबर वजा 8 आणि T4 बरोबर वजा 12. तर आता पुढे आपण यातील फरक शोधूयात. म्हणून T2 वजा T1 बरोबर T2ची किंमत आहे वजा 4 वजा T1ची किंमत आहे 0, वजा 4 वजा 0 बरोबर वजा 4. आता पुढील फरक शोधूयात. T3 वजा T2 बरोबरचं चिन्ह, T3ची किंमत आहे वजा 8 वजाबाकीचं चिन्ह आणि T2ची किंमत आहे वजा 4, ती आपण ब्रॅकेटमध्ये लिहूयात.
आता पुढील स्टेपमध्ये आपण हा ब्रॅकेट सोडवून घेऊयात, हा कंस सोडवून घेऊयात. म्हणून वजा 8 जसेच्या तसे पुढे येतील आणि हे जे 4 आहेत त्याच्या कंसात आणि कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असल्यामुळे ते होतील अधिक 4. आता वजा 8 अधिक 4 उत्तर आलं वजा 4. आता पुढील फरक शोधूयात. T4 वजा T3 बरोबरचं चिन्ह, T4ची किंमत आहे वजा 12 वजाचं चिन्ह आणि T3ची किंमत आहे वजा 8, ती आपण ब्रॅकेटमध्ये लिहूयात. आता पुढील स्टेपमध्ये हा ब्रॅकेट सोडवूयात. तर हे वजा 12 जसेच्या तसे पुढे आले आणि हे जे 8 आहेत त्याच्या कंसात आणि कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असल्यामुळे ते झाले अधिक 8. आता वजा 12 अधिक 8 उत्तर आलं वजा 4, म्हणून इथे लिहायचं आहे बरोबर वजा 4. तर इथे आपण निरीक्षण केलं तर आपल्याला येणारा जो फरक आहे तो समान आहे, म्हणून येथे सामायिक फरक स्थिर आहे, म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे. सामायिक फरक बरोबर वजा 4. तर अशा पद्धतीने आपण पाचवी क्रमिका देखील अंकगणिती श्रेढी ठरवलेली आहे. आता सहावी क्रमिका पाहूयात. वजा 1/5, वजा 1/5 आणि वजा 1/5. तर पहा इथे सर्व संख्या ज्या दिलेल्या आहेत त्या समान आहेत, म्हणून उत्तरामध्ये आपण अगोदर T1, T2 आणि T3च्या किमती लिहूयात. तर T1ची किंमत आहे वजा 1/5, T2ची किंमत आहे वजा 1/5 आणि T3ची किंमत देखील आहे वजा 1/5. आता यांच्यामधील आपण फरक शोधूयात. म्हणून T2 वजा T1 बरोबरचं चिन्ह, T2ची किंमत आहे वजा 1/5 वजाचं चिन्ह आणि T1ची किंमत देखील आहे वजा 1/5, ती आपण कंसात लिहूयात. पुढील स्टेपमध्ये आपण काय करूयात, हा कंस सोडवून घेऊयात. म्हणून हे जे पहिले वजा 1/5 आहेत ते जसे तसे पुढे येणार. आता हे जे दुसरे वजा 1/5 आहेत त्याचे कंसात आणि कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असल्यामुळे ते कंस सोडवल्यानंतर ते कंसाच्या बाहेर येताना होतील अधिक 1/5. आता वजा 1/5 अधिक 1/5 बरोबर 0. आता पुढील फरक T3 वजा T2 हे देखील वरीलप्रमाणेच येणार, वजा 1/5 वजा कंसात वजा 1/5 कंस पूर्ण बरोबरचं चिन्ह. इथे देखील कंस सोडवल्यानंतर कंसातील जे वजा 1/5 आहेत ते अधिक 1/5 होतील, म्हणून वजा 1/5 अधिक 1/5 बरोबर 0. तर इथे दोन्हीमधील फरक आलेला आहे 0, म्हणजे हा समान आहे, म्हणून लिहायचं आहे येथे सामायिक फरक स्थिर आहे. फरक स्थिर असल्यामुळे काय झालं, ही अंकगणिती श्रेढी आहे, त्यामुळे लिहायचं आहे म्हणून दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे. आता ह्यातील सामायिक फरक लिहायचा आहे आपल्याला, म्हणून सामायिक फरक बरोबर 0. तर अशा पद्धतीने आपल्याला ही क्रमिका देखील झालेली आहे. आता सातवी क्रमिका पाहूयात.
सातवी क्रमिका आहे 3, 3 अधिक वर्गमुळात 2, 3 अधिक 2 वर्गमुळात 2 आणि 3 अधिक 3 वर्गमुळात 2. तर इथे वर्गमूळ दिलेलं आहे म्हणून खूप कठीण असेल असं काही नाही, आपण ते अगदी नेहमीप्रमाणे सोडवणार आहोत. सर्वात अगोदर आपण T1, T2, T3 आणि T4 यांच्या किमती शोधायच्या. म्हणून लिहायचं आहे T1 बरोबर 3, T2 बरोबर 3 अधिक वर्गमुळात 2, T3 बरोबर 3 अधिक 2 वर्गमुळात 2 आणि T4 बरोबर 3 अधिक 3 वर्गमुळात 2. तर आता आपण यातील फरक शोधूयात. T2 वजा T1 बरोबरचं चिन्ह, T2ची किंमत आहे 3 अधिक वर्गमुळात 2 वजा T1ची किंमत आहे 3. तर पहा हे दोन्ही ठिकाणचे 3 3 गेले, राहिले वर्गमुळात 2, म्हणून बरोबर वर्गमुळात 2. पुढे T3 वजा T2, तर T3ची किंमत आहे 3 अधिक 2 वर्गमुळात 2 वजा, आता T2ची किंमत आपण ब्रॅकेटमध्ये लिहूयात, कंसात 3 अधिक वर्गमुळात 2 कंस पूर्ण बरोबरचं चिन्ह. आता पुढील स्टेपमध्ये हा कंस सोडवून घेऊयात. कंस सोडवणार म्हणजे काय होणार, तर कंसातील संख्यांची चिन्ह बदलणार. त्यामुळे पहिली संख्या जशीच्या तशी पुढे येणार, 3 अधिक 2 वर्गमुळात 2. आता कंस सोडवल्यामुळे काय होईल, कंसाच्या आतील चिन्ह बदलणार, म्हणून हे झाले वजा 3 आणि वजा वर्गमुळात 2. तर बघा आता हे 3 3 निघून गेले आणि 2 वर्गमुळात 2 मधून 1 वर्गमुळात 2 गेले तर राहिला 1 वर्गमुळात 2, म्हणून बरोबर वर्गमुळात 2. आता पुढील फरक काढूयात. T4 वजा T3 बरोबरचं चिन्ह, T4ची किंमत आहे 3 अधिक 3 वर्गमुळात 2 वजा T3ची किंमत आपण ब्रॅकेटमध्ये लिहूयात, कंसात 3 अधिक 2 वर्गमुळात 2 कंस पूर्ण बरोबरचं चिन्ह. आता पुढील स्टेपमध्ये आपण कंस सोडवून घ्यायचा आहे, म्हणजे काय, तर कंसातील पदांची चिन्ह बदलणार, म्हणून 3 अधिक 3 वर्गमुळात 2 हे जसंच्या तसं पुढे आलं. आता काय होणार, कंसातील संख्यांची चिन्ह बदलणार, म्हणून अधिक 3 झाले वजा 3, अधिक 2 वर्गमुळात 2 झाले वजा 2 वर्गमुळात 2. आता पहा इथे 3 3 निघून गेले आणि 3 वर्गमुळात 2 मधून 2 वर्गमुळात 2 निघून गेल्यानंतर राहिला 1 वर्गमुळात 2, तो इथे लिहिला. तर पहा इथे आपल्याला सर्व ठिकाणी जो फरक मिळालेला आहे तो वर्गमुळात 2 आहे, म्हणून लिहायचं आहे येथे सामायिक फरक स्थिर आहे. सामायिक फरक स्थिर असल्यामुळे ही अंकगणिती श्रेढी आहे, त्यामुळे लिहायचं आहे दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे आणि यातील सामायिक फरक बरोबर वर्गमुळात 2. आता शेवटची क्रमिका पाहूयात.
127, 132, 137. तर सर्वात अगोदर T1, T2 आणि T3ची किंमत लिहायची आहे. T1 बरोबर 127, T2 बरोबर 132, T3 बरोबर 137. तर आता ह्यामधील फरक शोधूयात. T2 वजा T1 बरोबर T2ची किंमत आहे 132 वजा T1ची किंमत आहे 127. 132मधून 127 गेले, राहिले 5, म्हणून बरोबर 5. आता पुढील फरक शोधूयात. T3 वजा T2, T3ची किंमत आहे 137 वजा T2ची किंमत आहे 132. 137मधून 132 गेले, राहिले 5. तर इथे दोन्हीमधील फरक समान आलेला आहे, त्यामुळे लिहायचं आहे येथे सामायिक फरक स्थिर आहे. सामायिक फरक स्थिर असल्यामुळे काय झालं, दिलेली क्रमिका अंकगणिती श्रेढी आहे आणि त्यामधील सामायिक फरक आहे 5. तर अशा पद्धतीने आपण सराव संच 3.1 मधील हा पहिला भाग सोडवलेला आहे. सराव संच 3.1 मधील बाकीचे जे प्रश्न आहेत ते आपण पुढील व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.